मुख्यमंत्र्यांच्या सभेने राजेंद्र गावित यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालाय. ते आता खासदारकीची निवडणूक ही तिसऱ्यांदा लढतायत. तर त्यांच्या विरोधात उमेदवार कोण? तर उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे ते उमेदवार उभं करतील असं सांगितलं जात आहे. आता वातावरण तसं काही दिसत नाहीये. त्यांचा उमेदवार कोण अजून ठरलेला नाही. कुठल्याही प्रकारची सभा या मतदारसंघात झालेली नाही, तशी चर्चाही होत नाहीये. याचं कारण असं आहे की कदाचित इंडिया आघाडी हा मतदारसंघ हा हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीला सोडेल असं दिसतंय. म्हणजे जी लढत जी आहे ती तिरंगी होण्यापेक्षा म्हणजे बहुजन विकास आघाडी ही निवडणूक लढवते असं दिसतंय. पुन्हा जर इंडिया आघाडीतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जर निवडणूक लढवली तर ती लढत तिरंगी होईल आणि तिरंगी जर लढत झाली तर त्याचा फायदा राजेंद्र गावित यांना होईल आणि म्हणून लढत दुरंगी व्हावी अशी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची इच्छा दिसते. आणि म्हणूनच इंडिया आघाडी जी आहे ती हितेंद्र ठाकूर यांच्या पाठीशी उभं करण्याचा प्रयत्न सध्या शरद पवारांचाही सुरू आहे.